आज एक मी विशिष्ट पद्धतीची केस तुमच्याशी डिस्कस करणार आहे. ती केस म्हणजे त्यांना Copper T बसवली होती आणि Copper T सापडत नव्हती, म्हणजे कॉपर्टीचा जो दोरा असतो तो त्यांना लागत नव्हता, म्हणून पेशंट माझ्याकडे आला होता. नमस्कार मित्रांनो मैत्रिणींनो, मी Doctor Ashish Kale, Ashakiran Hospital, पाचशे पंचावन्न, नारायणपेठ, पुणे तीस. पहिल्यांदा लक्षात घेतलं पाहिजे, Copper T म्हणजे तांबी, ती कधी बसवतात? ती पाळीच्या दरम्यान बसू शकतात, ॲबॉर्शन नंतर बसू शकतात, डिलिव्हरीनंतर तुम्ही बसू शकतात. कॉपर्टीचे फायदे खूप आहेत की तुम्हाला प्रेग्नन्सी राहत नाही, पण प्रेग्नन्सी राहत नाही पण पण ही तुम्हाला कधी बदलावी लागते हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. कॉपर्टीचा जो उपयुक्तता असते ते तीन वर्षाची पाच वर्षासाठी असते. ही जी पेशंट माझ्याकडे आली होती त्यांना Copper T बसवल्यानंतर त्यांचा पिरियड मिस झाला होता आणि पिरियड मिस झाला म्हणून त्यांना Copper T पण लागत नव्हती, म्हणून आम्ही सोनोग्राफी केली, त्याच्यामध्ये बाळ पण दिसलं आणि Copper T आम्हाला दिसली, ती गर्भाशयात होती. नशीब चांगलं आहे पेशंटचं की Copper T त्यांना थ्रेड जरी लागत नसला तरी ते फक्त गर्भाशयात होती. अशा बऱ्याचदा आम्ही बघितलेलं आहे की Copper T पोटामध्ये सुद्धा आपल्याला सापडते, कारण का कॉपर्टीमध्ये जेव्हा आपण कॉपर हे वापरतो ते करझिव्ह आहे आणि ते हळूहळू विघटन होत जातं. आणि जर Copper T कोणाकडनं बसवावी तर हे गायनेकोलॉजिस्ट तज्ज्ञांकडनं बसवली गेली पाहिजे, कारण का Copper T बसवल्यानंतर ती व्यवस्थित बसली आहे की नाही हे आपण बघितलं गेलं पाहिजे. आता आपण विचार करणार आहोत की ह्या पेशंटच्या बाबतीत काय मॅनेजमेंट केली. ऑपरेशन थिएटरमध्ये आता आम्ही हे जी एक इन्स्ट्रुमेंट असतं त्याला आपण हिस्ट्रोस्कोप म्हणतात. ह्या हिस्ट्रोस्कोपीने तुम्ही आम्ही हा व्हजायनल ओपनिंग बघत आहोत. व्हजायनल ओपनिंगच्या आतमध्ये जाऊन आम्ही गर्भाशयाचं तोंड बघत असताना तिथे आपल्याला Copper T दिसते आणि ती Copper T दिसत असताना आम्ही त्याच्या पलीकडे जाऊन बघितलं की तिथे जे छोटंसं राहिलेलं बाळ दिसलं. बाळ हे कुठला बघितलं असेल तुम्ही, राईट साईडला बाळ हे चिटकलेलं आहे गर्भाशयाला आणि बाकीचे गर्भाशयाची पोकळी ही रिकामी आहे. युज्युअली नॉर्मल बाळ पण असंच राहतं आणि तुम्ही जर बघितलं की ह्या नॉर्मल बाळाला जे रक्तपुरवठा होतो त्याला विलाय म्हणतात आणि या सुंदरशा विलाय आम्हाला त्यावेळेला दिसल्या. आपण हे पहिल्यांदाच बघत होतो कारण की या पेशंटला Copper T काढण्याबरोबरच प्रेग्नन्सी टर्मिनेशन करायची होती आणि त्यामुळे हे हिस्ट्रोस्कोपीच्या माध्यमातून त्यांची Copper T काढण्यात आली आणि तसंच म्हणजे त्या जे बाळाचं आतलं स्ट्रक्चर काय आहे हे आपल्याला पहिल्यांदा पाहण्याची संधी मिळाली. हे बघत असताना आपल्याला हे पण लक्षात घेतलं पाहिजे की ते छोटंसं बाळ जेव्हा तयार होतं तेव्हा गर्भाशयामध्ये जे चिटकतं, तुम्ही या व्हिडिओमध्ये बघाल की गर्भाशयामध्ये जे इतक्या हेल्दी प्रेग्नन्सी राहिल्यामुळे एवढ्या इन्स्ट्रुमेंटेशननी सुद्धा त्याची ग्रोथ किंवा त्याला काही अपाय होत नाही. पण Copper T जर तुम्हाला फक्त कॉ Copper T पाय काढून पाहिजे असेल तरी या पेशंटच्या बाबतीत शक्य होतं, पण त्या पेशंटला प्रेग्नन्सी नको होती म्हणून आपण त्यांचं टर्मिनेशन केलं. याबद्दल काही जर तुम्हाला शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा, आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू. धन्यवाद.